श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 13 मार्चला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे होळी. होळी हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण असतो. होळी हा सण का साजरा केला जातो? कारण होळीमध्ये आपण आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, संकटे दूर करण्यासाठी काही वस्तू अर्पण करत असतो आणि त्यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते. तर अशाच पद्धतीने होळीला आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. होळीच्या दिवशी आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि जेणेकरून जर आपण या झाडाला स्पर्श केला तर आपल्या जीवनातील सर्व इडापिडा, दुःख, संकटे, दारिद्र्य संपेल आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर असा हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा म्हणतात आणि या हुताशनी पौर्णिमेच्या दिवशीच आपण होळीचा सण साजरा करत असतो. पौर्णिमा तिथीचा प्रारंभ हा 13 मार्चला सकाळी 10:23 होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही 14 मार्चला दुपारी 12:23 होणार आहे. अशा स्थितीत उदया तिथीनुसार आपल्याला गुरुवारी होळीचा सण म्हणजेच हुताशनी पौर्णिमा साजरी करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वी तलावरती जे लक्ष्मी तत्व आणि त्याचबरोबर जे विष्णू तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळेच आपल्याला या दिवशी काही उपाय आणि काही सेवा या प्रभावीपणे करायच्या असतात. ज्यावेळेस आपण हे उपाय करतो, सेवा करतो, त्यावरती आपले पूर्णपणे भक्ती, विश्वास आणि श्रद्धा असणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. तर काय करायचं आहे, होळीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे. घरामध्ये जर काही इलेक्ट्रॉनिक बंद पडलेल्या वस्तू असतील, बघा जसे की घड्याळ असतात, त्याचबरोबर बल्ब वगैरे असतात, हे बंद पडलेले असतात आणि आपण ते तसेच घरामध्ये ठेवलेले असतात. तर असे बंद पडलेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या वस्तू होळीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्यावेळेस ते घराच्या बाहेर फेकायचे आहे.
त्याचबरोबर होळीच्या दिवशी ज्यावेळेस आपण आपली फरशी पुसणार आहोत तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. घरामध्ये तुम्हाला तुरटी, मीठ आणि त्याचबरोबर गोमूत्र एका पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला घरामध्ये स्प्रे करायचं आहे किंवा स्प्रिंकल करायचं आहे, जेणेकरून जिथे कुठे घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जर कुठे वाईट शक्ती इडापिडा असेल तर ह्या पाण्याने सर्व त्या नष्ट होतील. त्याचबरोबर घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती करायची आहे. घरावरनं तुम्हाला थोडेसे जे काळे तीळ असतात तर ते उतरवून तुम्हाला ते होळीमध्ये अर्पण करायचे आहे. असं केल्यामुळे जर घराला कोणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जात असते. सकाळी आंघोळीच्या वेळेस तुम्हाला उटणं हे आपल्या शरीराला लावायचं आहे. त्यानंतर ते आंघोळ करत असताना उटणं संपूर्ण काढून घ्यायचं आहे आणि हे उटणं तुम्हाला होळीमध्ये जाळायचं आहे. यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही इडापिडा असते, दुःख असतात, संकटे असतात, आजारपण असते तर ते सर्व नष्ट होत असते. हे सर्व आपल्याला करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. तर काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल त्या केळीच्या झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे. बघा, गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. कारण का? कारण त्यामध्ये साक्षात भगवान विष्णू या निवास करत असतात. होळीचा सण आपण कोणासाठी समर्पित केलेला आहे तर तो भगवान विष्णूंसाठी समर्पित केलेला आहे. भगवान विष्णूंच्या नृसिंह अवताराची या दिवशी आपण पूजा करत असतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे तर बघा, आपल्या घरामध्ये आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, तरीही आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये वाईट पीडा, संकटे असेल, आलेला पैसा टिकत नसेल, एखादी इच्छा असेल ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, त्या अशा अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपाय करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, उपाय ज्यावेळेस आपण करतो तो इतर कोणालाही सांगायचा नसतो, तो नेहमी गुप्त आपल्याला ठेवायचा असतो. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, हळदी कुंकू अक्षदा, एखादी सफेद कलरची मिठाई घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. केळीच्या झाडाजवळ गेल्यानंतर तिथे तुम्हाला दिवा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर जे दूध वगैरे सर्व साहित्य आपण आणलेलं आहे तर ते सर्व साहित्य तुम्हाला अर्पण करायचं आहे. 1 रुपयाचं नाणंसुद्धा तुम्हाला घरून जात असताना घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर एक छोटासा खड्डा तुम्हाला करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते तिथे पुरायचं आहे. त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती जे आपण घरून दूध नेलेलं होतं तर ते थोडंसं दूध तुम्हाला त्यावरती टाकायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर त्या झाडाच्या तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल, कर्जमुक्ती, धनप्राप्ती, नोकरी संबंधित, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, कुटुंबाची प्रगती, अशा ज्या काही तुमच्या अनेक इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्या झाडाची एक मुळी जी असते तर ती तोडायची आहे आणि ती मुळी तोडून तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. तुमच्या पर्समध्ये, पाकिटात ठेवा. तुमचा एखादा व्यापार व्यवसाय असेल तर त्या दुकानाच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर तुमच्या ऑफिसमध्ये ठेवू शकता, तुमच्या ऑफिसच्या बॅगमध्ये ठेवू शकता. जिथे कुठे तुम्ही काम करता त्या कामाच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळेल आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुमची पूर्ण होईल. घरामध्ये तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा. अशा अनेक समस्या ज्या काही आहेत तर त्या तुमच्या दूर होतील. केळीचं जे झाड आहे तर ते बुध ग्रहाचं प्रतीक असतं. बुध ग्रह हा भगवान विष्णूंसाठी आपण समर्पित केलेला असतो, म्हणजे बुध ग्रहाचे कारक हे भगवान विष्णू आहेत. त्यामुळे बुध ग्रह जर आपला स्ट्रॉंग झाला तर आपल्या जीवनातील सर्व ग्रह हे आपोआप मजबूत होण्यासाठी मदत होत असते. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती असते. त्या दैवी शक्तींचा फायदा आपल्याला होतो ज्यावेळेस आपण हे सर्व उपाय सेवा करत असतो. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.